Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया मटारची कचोरी, अगदी क्रिस्पी होणारी आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतला, त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घातलं आहे, त्यानंतर रवा घातला आहे अर्धी वाटी, मीठ घातलं चवीपुरतं, मिक्स करून घेतलं. तीन चमचे तेल घेतलं, चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि वरून घातलं. आधी चमच्याने मिक्स करून घेतलं थोडंसं आणि त्यानंतर हाताने चांगलं चोळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी ही कणिक भिजवून घ्यायची. आपण पुरीला मळतो त्यापेक्षाही घट्ट भिजवायची. कणिक भिजून झाली, त्यावर हलकासा ओलसर करून एक रुमाल ठेवला आणि वरून एक भांडं ठेवून आपण ही कणिक साईडला ठेवली. त्यानंतर एक कढई घेतली, आपण थोडासा मसाला तयार करून घेऊया. त्यामध्ये सात ते आठ मिरे घातले आहे, दोन चमचे धने घातले, हलकंसं भाजून घ्यायचं. जिरे घातलं आहे एक चम्मच. हलकासा याचा वास यायला लागला आणि भाजून झालं की हे काढून घेतले. त्यानंतर याच कढईमध्ये चार पाच हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक इंच आलं साल काढून घातलं आहे तुकडे करून. याला पण हलकंसं भाजून घ्यायचं. वेगळ्या वाटीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तेल घातला आहे आणि एक ते दीड वाटी मटार घेतले होते, स्वच्छ मटार सोलून घेतलेले आणि अगदी कवळे असलेले मटार या कढईमध्ये घातले. आपण मसाला बारीक करून घेऊया. आधी मी धन्याचा मसाला बारीक करून घेते. हलकीशी जाडसर अशी भरड तयार करून घेतली, प्लेटमध्ये काढून घेतली. त्यानंतर मिरची, आलं आणि लसूण आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेऊया. मध्ये मध्ये मटारला हलवत राहिले मी आणि ती तीन ते चार मिनिटानंतर मटर व्यवस्थित नरम होऊन जातात. अजून यामध्ये मीठ घातलं नाही, आधीच जर मीठ घातलं तर आपलं जे सारण आहे त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मीठ शक्यतो नंतर घालायचं. मिरची फिरवून झाली होती, त्याच भांड्यामध्ये मी भाजून घेतलेला मटार घातला दोन चमचे आणि अगदी पल्स मोडवर जाडसर अशी याची भरड तयार करून घ्यायची. हे बघा, काढून घेतलं एका ताटामध्ये आणि त्यावर तयार केलेला मसाला मिक्स करून घेत आहे. तयार केलेला पूर्णच मसाला मी जवळपास या कचोरीवर घातला आणि त्यानंतर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. तुम्हाला पाहिजे तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, मी साखर नाही वापरणार आहे. त्यानंतर याला घालायचं चवीपुरतं मीठ. मीठ अगदी शेवटी घालायचं जेव्हा आपल्याला सारण तयार झाले आणि आता आपल्याला कचोऱ्या तयार करायच्या आहेत तेव्हा. हे बघा, कणिकसुद्धा छान भिजून झाली होती, झाकण काढून घेतलं आणि एक ला गोळा घेऊन त्याच्या लाट्या तयार करून घेते. दोन्ही हातांनी थोडा लांबसर गोळा तयार करून घेतला.
मैदा असल्यामुळं हे पीठ लवकर असं मोठं होत नाही, त्यामुळं हातानेच याचे लाट्या तयार करून घेतल्या आणि त्यानंतर चाकूनी कट करून घेतल्या. तयार केलेल्या लाट्या ओलसर रुमालाखाली परत झाकून ठेवायच्या आणि तयार केलेल्या कचोरीसुद्धा अशाच प्रकारे झाकून ठेवायच्या, म्हणजे आपण जेव्हा तळतो त्यावेळेस त्याची वरची लेअर ड्राय होणार नाही. एक छोटासा गोळा घेतला आणि त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं आणि अशा प्रकारे हातानेच याचं गोल वाटी तयार करून घेतली. आपण पुरणाला करतो त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे कचोरी करून घ्यायच्या. तयार केलेलं सारण यामध्ये जवळपास दोन चमचे घातलं. अशा प्रकारे तुम्ही वाटाण्याची किंवा तुरीच्या डाळीची सुद्धा, तुरीचे जे शेंगा असतात त्याची सुद्धा कचोरी तयार करू शकता. नंतर याचे जे टोक आहेत ते जॉईन करून घेतले आणि बंद करून घेतले व्यवस्थित, म्हणजे आपली कचोरी तेलात टाकल्यानंतर फुटायला नाही पाहिजे. एक्स्ट्राचं जे कणिक आहे ते काढून घ्यायचं. हलकंसं हाताने प्रेस करून घेतलं आणि एकदम थोडंसं हलक्या हाताने लाटून घेतले आहे. दोन प्रकारे मी कचोऱ्या तयार करून दाखवल्या आहे, त्यामुळे स्किड व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हलकंसं लाटून घेतली. छान गोल गरगरीत अशी आपली कचोरी तयार झालेली आहे. साईडला ठेवली, अजून एक करून दाखवते. लाटून घेतली पारी. हाताने वाटी करायच्या ऐवजी अशा प्रकारे जर आपण कचोरी केली तर ती पटकन होते. तयार केलेलं सारण यामध्ये दोन चमचे घालून घेतलं आणि याचे कडा बंद करून घ्यायच्या. सर्व कडा हातानेच बंद करून घेतल्या. एक्स्ट्राचं जे वरचं कणिक आहे ते थोडंसं काढून घेतलं आणि ही कचोरी आता न लाटता हातानेच तयार केलेली आहे. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. हे बघा, अशा प्रकारे हाताने हलकंसं प्रेस जरी केलं तर आपली कचोरी तयार होऊन जाते. मस्त अशी कचोरी तयार झाल्या होत्या. त्यानंतर मी साईडला तेल गरम करायला ठेवलं. पूर्ण कचोरी तयार करून घ्यायच्या आणि त्यानंतरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तयार केलेल्या कचोऱ्या एका रुमालाखाली झाकून ठेवल्या. आपलं तेल गरम झालं होतं. तेल खूप कडकडीत गरम नाही करायचं. त्यामध्ये दोन कचोरी घालून घेतली आणि गॅसची फ्लेम लो ठेवली आहे. कचोरी करताना सर्वात जास्त वेळ लागतो तो म्हणजे कचोरी तळण्यासाठी, तर त्यामुळं गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि सावकाश अशी ही कचोरी जवळपास एक घाण्यासाठी तीन ते चार मिनटं लागतात. सावकाश कचोरी तळून घ्यायची.
आलटून पालटून घेतल्या आणि दोन्ही बाजूनी खमंग अशी कचोरी तयार करून घेतली आहे. हे बघा, आपली कचोरीचा रंग बघू शकता तुम्ही. आता जवळपास तीन ते चार मिनटं झाले होते. एवढा वेळ मी फक्त या दोन कचोऱ्या तळून घेतल्या. दोन्ही बाजूनी छान रंग आला. त्यानंतर एक कचोरी काढून घेतली, साईडला ठेवली आणि अशाच प्रकारे सर्व कचोरी मी कढईमध्ये घालून तळून घेतले आहेत. हे बघा, मस्त अशी कचोरी तयार झालेली आहे. त्याबरोबर अशा प्रकारच्या मिरच्या तळायच्या आणि त्याला मीठ लावायचं थोडंसं. एकदम खमंग अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.